मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार 29 ऑगस्ट रोजी मुंबई महामोर्चा या निमित्तानं आपण दहिफळ गावामध्ये एक चावडी बैठक, त्याचबरोबर नियोजन बैठक यांचं आयोजन उद्या दिनांक 31 रोजी सायंकाळी 7 वाजता खंडोबा मंदिर या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. तर या आयोजन बैठकीसाठी आमचे धाराशिवचे काही मराठा सेवक आवर्जून वेळात वेळ काढून उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व ग्रामस्थांना, मराठा सेवकांना विनंती आहे की आपण या बैठकीसाठी आवर्जून उपस्थित राहून सहकार्य करावे. जय शिवराय.
सर्वांना जय शिवराय. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. 1 ऑगस्ट 2025 हे आपले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस. परंतु दादांची अशी सूचना आहे की त्यानिमित्त कोणताही उत्सव करायचा नाही, परंतु कर्तव्य करायला काही हरकत नाही. आणि म्हणूनच आपण या दिवशी केवळ मराठा समाजच नव्हे तर सर्व समाजाप्रती असलेलं आपलं रक्त कर्तव्य पूर्ण करत आहोत. खंडेश्वरी मंदिर दहिफळ या ठिकाणी 1 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी शुक्रवारी भव्य असं रक्तदान शिबिर आहे या ठिकाणी आपण आयोजित करीत आहोत. मी सर्व समाज बांधवांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की या रक्तदान शिबिरात आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा आणि सर्वच समाजाप्रती आपलं असलेलं रक्त कर्तव्य पूर्ण करावं, हीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.